चार दिस झाले एक तरी लोकांना अशे फिलींग आले की एक तर पोलीस डिपार्टमेंट एकदम कॉम्प्लेसंट असा नालायक जाऊन पडला किंवा ते कनायवींग असा म्हणजे भीतर सामील असा आणि त्याच्या जो ट्रस्ट एक जाय पोलिसांचे तो खरी लोकांचा हलक आणि आज जे सस्पेंड केलेल्या पी एन दिसता डी जी पीचे नाव घात तातून तो कॉन्फिडन्स समकोच होतो दिस इज व्हेरी डेंजरस डिसगस्टिंग जे चला पण केसा उठून गुंडागिरी तां मार्गा हे केलं तसेल किडनेपिंग चार्जेस ते बाउंसर सो हे स्ट्रॉंग हे तरी जे अ ग्लिम्स ऑफ फ्युचर व कोर्स फॉर गोवन सो म्हणून एक्शन सारखे स्ट्रॉंग पळय घेतला घेतला की म्हाका दिसना बॉसाकूच इंटरव्यू करतो ऑलरेडी ताणें म्हटलं की त्या सायन ना म्हणून नोकरी तरी एक ट्रस्ट परत जाय लोकांचा सो लो एंड ऑर्डर हल्ला म्हणटा तुम्ही एके सायडीन पॉलिटिकल प्रेशर दिसता सारखी इन्क्वायरी जावन ते ट्रस्ट लोकांचा परत येऊमेंट खंय तरी ना फ्रॉम डे वन लोकांक दिसलें की इदर देअर कॉम्प्लेशन किंवा कनॅमिंग आणि आज सांगलां सांगला ते खरं असा कनायमी वीच इज इवन बस सो इट्स अ व्हेरी डेंजरस थिंग आणि ह्याचे सारखी इन्क्वायरी जाऊन रात्री त्या सी एमां विचार करचा पडतं पण मला दिसत एस इज अंडर अंडर डीजीपी किंवा पोहोचव पडतो प्रोसिजर कारण तातून ते दिसणारे घेतो त्यांच्या सांगले की त्यांचे प्रेशर असा म्हणजे की कसं टाईम चालत पॉलिटिकल प्रेशर तातून हा वचना हा पण एक ट्रस्ट असा हल्ला परत हालप चीफ मिनिस्टर शू एक वॉटेवर स्टेप लास्ट क्वेश्चन की आम्ही आता पहिला की बाउन्सर जे अरेस्ट केले जे ते तानावरचे बीजेपीच्या मायनर झाले मायनॉरिटी झाले ना म्हणतात स्ट्रिक्ट एक्शन घेऊन जाय केसी घाला किडनॅपिंग अशो आयटेम टू मर्डर केस घाला दुसरो बाउंसर खंयच्याच गोयकारात परत हात लावू शकना असे हे जाऊन जाय एटमॉस्फियर पण बाउन्सर सुद्धा आउटसयडर से चले किंवा कोणी असो दुसऱ्या गोयकारा इलिगली कोण कन्फाईन करू शकना ता हात लावू शकना असे एनवायरमेंट तयार जाय ते पोलिसांनी करू जाय असतात कोणी बॉन्सर येऊन कोणकूय करता सो देट इज नॉट करेक्ट ताजेर एक्शन अशी घेवंक जाय की खंयचोच फुडें धा वेळा विचार करतलो कितें करता ओके लास्ट फाटल्या दोन तीन टर्मा पयलींची सरकार जे चलयताले आनी तेंची जो वचक आसलो पुलिसाचे आनी आतांचो हेतूच लोक हांव तें कंपेर करना एक लोकांचो ट्रस्ट आसा म्हणजे जे जाले ब्रेजननेस सकाळ फुडें बुलडोजर हाडून तोडप ते सिवील मॅटर असा ते आय वॉन्ट टू कमेंट ते सेटल जाता सेटल डेट इज नॉट अन्ट ब्रेझननेस जें केला पळय तातूंत एक लोकांचा ट्रस्ट पोलिसां वयल्यान वतलो तो एस्टेब्लीश जो आणि एस्पेशली आता जे पी आयन सांगलां तें इट्स अ व्हेरी डेंजरस थींग आणि